मला अतिशय आनंद आहे की केंद्र सरकारने आम्ही जी मागणी वारंवार करत होतो ती मान्य केली आहे आणि कांद्यावरची निर्यात बंदी आता केंद्र सरकारने परत घेतली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळणार आहे. सकाळपासनं ज्या काही बातम्या येत आहेत तुमच्या चॅनल्सवर मी बघतो आहे, मोठ्या प्रमाणात कांद्याचे भाव वाढत आहेत. त्याचा फायदा हा निश्चितपणे शेतकऱ्यांना मिळेल आणि केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की केंद्र सरकारने निर्यात बंदी उचलली.
यासाठी तुम्ही पाठपुरावा केला होता केंद्रीय मंत्र्याची.
माननीय मुख्यमंत्री महोदय, मी, अजितदादा, आम्ही सगळे सातत्याने केंद्र सरकारच्या पाठीमागे लागलो होतो. केंद्र सरकारला आम्ही विनंती केली होती की शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, त्यामुळे ही निर्यात बंदी आपण उचलली पाहिजे आणि त्याला प्रतिसाद केंद्र सरकारने दिला आहे, याचा मला मनापासून आनंद आहे.
हो, केंद्र.